मंडळी, तुम्ही दृश्यम पाहिला असेल, त्यात अजय देवगण घपाघप खून करतो आणि शेवटी एकदम सर्वांना येड्यात काढून चुना लावतो. पण आता अशीच एक स्टोरी लातूर जिल्ह्यात सुद्धा घडली आहे. पण ही नक्की स्टोरी काय आहे ते सांगतो. 14 डिसेंबरच्या रात्री लातूर पोलिसांना एक फोन येतो. जागेवर गेल्यावरती ड्रायव्हिंग सीटवर पाहिलं तर त्यांना दिसतो तो फक्त कोळसा. ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या तरुणाचा अक्षरशः कोळसा झाला होता. पोलिसांनी कारची माहिती काढल्यावरती कळतं की गणेश चव्हाण नावाचा तरुण हा गाडी चालवत होता. पोलिसांना थोडा आणखी तपास केल्यानंतर कळालं की त्याचं ब्रेसलेट सुद्धा तिथंच होतं. मग काय, खून झाला आहे हे कन्फर्म झालं. पण नक्की हा खून कसा झाला ते सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. गणेश चव्हाण हा एका फायनान्स कंपनीत रिकव्हरी एजंट म्हणून काम करत होता. गणेश चव्हाण यांना प्रथम पोथ्यात बांधण्यात आलं, नंतर कारमध्ये कोंबण्यात आलं आणि नंतर संबंधित वाहनाला पेटवून देण्यात आलं. आग इतकी भीषण होती की ही कार पूर्णपणे जळून खाक झाली होती आणि यात असलेला गणेश चव्हाण याचा जागीच होरपळून मृत्यू झाला होता. मृतदेह इतक्या विद्रूप अवस्थेत होता की ओळख पटवणेही अक्षरशः कठीण जात होता. मग काय, ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळीकडे शोक व्यक्त केला जाऊ लागला. पोरांनी स्टेटस ठेवले, बॅनर लावली. पण मग नंतर आला खरा क्लायमॅक्स. गाडीमध्ये जळालेला गणेश चव्हाण नव्हताच, मग तो होता कोण आणि मग गणेश चव्हाण गेला कुठं आणि नक्की दृश्यम सारखा हा विषय काय आहे सांगतो. घटनास्थळी गेल्यावर गाडीला आग लागल्यानंतर जळालेल्या व्यक्तीला बाहेर पडता आलं नसावा असा पोलिसांचा अंदाज होता. पण त्यांनी घटनेचा अँगल सुद्धा विचारात घेतला. या जळालेल्या गाडीचा नंबर होता MH 43 MB 4200. या नंबरवरून कार मालकाला ट्रॅक केल्यानंतर जो कोण कार मालक असेल तोच जळालेला व्यक्ती असावा असा पोलिसांचा सुरुवातीला संशय होता. पण औसामध्ये राहणारी ही गाडी मालक बळीराम राठोड मात्र जिवंत होते. प्रश्न कायम होता की मृत्यू झालेला व्यक्ती कोण होता. पण राठोड यांनी माहिती दिली की ही गाडी त्यांचा औसामध्ये राहणारा मेहुणा गणेश चव्हाण वापरत होता. म्हणून फायनान्समध्ये काम करणाऱ्या गणेशच्या घरी police पोहोचले. तेव्हा त्याच्या बायकोने सांगितलं की गणेश 13 डिसेंबरच्या रात्री मित्राला लॅपटॉप देतो म्हणून ही गाडी घेऊन गेलाय, तो परत घरी आलेलाच नाही आणि यात गणेश याचा मोबाईल सुद्धा बंद होता. साहजिकच हा मृतदेह गणेश चव्हाण याचाच असावा म्हणून पोलिसांनी त्याच्या कुटुंबियाला त्याचा मृतदेह देण्यात आला आणि नंतर सगळीकडे स्टेटस सुद्धा टाकण्यात आले. पण कुठेतरी पोलिसांना सगळ्या प्रकरणाबद्दल संशय वाटत होता. मग काय, गणेशच्या संबंधित लोकांची चौकशी सुरू झाली. कोणाला फोन करू शकतो या दृष्टीने तपास सुरू झाला. सगळ्या गोष्टी जुळून येत नव्हत्या. पण नंतर पोलिसांना गणेशबद्दल एक माहिती मिळाली की त्याचे लग्न झाले असले तरी त्याचं एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. पोलिसांनी या महिलेला ट्रॅक केलं आणि त्याची चौकशी केली आणि त्या चौकशीत तिने सांगितलं की गणेश आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होता, पण तो दुसऱ्या फोन नंबरवरून त्यांच्या गर्लफ्रेंडला मेसेज करत होता. पोलिसांनी ते चॅटिंग पाहिलं आणि नंतर गणेश जिवंत असल्याची त्यांना खात्री पटली.
पण तो त्याच्या दुसऱ्याच नंबरवरचं लोकेशन ट्रॅक करायला त्यांनी सुरुवात केली. लोकेशन ट्रॅक करत असताना आधी कोल्हापूरला पोहोचले, नंतर सिंधुदुर्गला आणि नंतर सिंधुदुर्गमध्ये शोध घेतल्यानंतर त्यांना गणेश चव्हाण सापडला, तेही जिवंत. अनेक प्रश्न होते, पण गणेशने स्वतःच्याच मृत्यूचा बनाव का केला? पोलिसांना दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळवली होती. खरं तर 13 डिसेंबरला घरातून बाहेर पडल्यानंतर गणेश औसाच्या तुळजापूर टी जंक्शन जवळ आला. तिथे त्याला एक माणूस दिसला, साधारणपणे 50 वर्षाचा माणूस, नाव होतं गोविंद यादव. गोविंद यादव दारूच्या नशेत होता. गणेशने त्याच्या नशेत असल्याचा फायदा घेतला. गोविंदला आपल्या गाडीत बसवलं, जरा वेळ त्याच्याशी गप्पा मारल्या आणि नंतर वनवाडा रोडवरील गाडी घालण्या अगोदर त्याने ही गाडी एका ढाब्यावरती थांबवली. गोविंदला त्याने चिकन खायला घातलं, दारू सुद्धा पाजली, नंतर पुन्हा गाडीत बसवलं. थोड्याच वेळात पूर्णपणे नशेत असलेल्या गोविंदला झोप लागली. नंतर गणेशने गाडी थांबवली, गोविंदला ड्रायव्हर सीटवरती बसवलं, सीट बेल्ट बांधला आणि त्याच्या मांडीवरती प्लास्टिकच्या पिशव्या आणि नंतर आजूबाजूला कोणीच नाही असं बघून गाडीला आग लावून तो तिथून पसार झाला होता. आणि त्याच्यानंतर तो कोल्हापूरला गेला. तिथून त्याने गाठलं सिंधुदुर्ग. गणेशकडे खरं तर 2 मोबाईल होते, त्याने दोन्ही नंबर सुद्धा बंद ठेवले होते. साहजिकच आपला शोध घेण्याचा मोठा आव्हान पोलिसांसमोर असणार याची त्याला खात्री होती. पण त्यानं तिसऱ्या नंबरवरून गर्लफ्रेंडला मेसेज केला आणि गणेशचा डाव खरं तर तिथेच फसला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर चौकशीनंतर त्याने हा बनाव का रचला हे सुद्धा पुढे आलं. खरं तर गणेशवरती 57 लाखांचं बँकचं होम लोन होतं. खरं तर हे कर्ज कसं फेडायचं हा प्रश्न त्याच्या पुढे होताच आणि या कर्ज बाजारामुळे तर तो त्रस्त झाला होता आणि त्यातूनच त्याने एक प्लॅन रचला. स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचायला त्याने सुरुवात केली. त्यानंतर टर्म इन्शुरन्सचे जे पैसे येतील ते वापरून होम लोन पासून सुटका करून घ्यायची असा त्याचा प्लॅन होता. त्याचा इन्शुरन्स साधारणपणे 1 कोटीचा असल्याने त्याच्या कर्जाचा प्रश्न कायमचा मिटणार होता. त्यामुळे खून करून स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचायचं ठरवलं आणि मग अनोळखी व्यक्तीला गाठून त्याने हा खून घडवून सुद्धा आणला. पण विषय त्याच्या अपेक्षेप्रमाणे संपला नाही. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशीत सगळं सत्य समोर आलं. पण महत्वाची गोष्ट म्हणजे सगळं अचानक ठरलं नव्हतं. गणेशने स्वतःच्याच मृत्यूचं प्लॅनिंग खरं तर 3 वर्षा आधीपासूनच करत होता. आपल्या डोक्यावरती प्रचंड कर्ज आहे आणि त्यातून त्याला बाहेर पडायचं होतं. कोणताही मार्ग त्याच्या पुढे दिसत नव्हता आणि त्याच्या लक्षात आलं की हे 1 कोटी रुपये जर मिळाले तर आपण सर्व कर्जातून बाहेर पडू. आणि मग सुरू झालं त्याचं प्लॅनिंग. इन्शुरन्स काढल्यानंतर त्याने खरं तर 1-2 वर्ष वाट पाहिली. मागच्या 2 वर्षापासून तो खरं तर अशाच संधीच्या शोधात होता. त्याला मिळाली ते रात्रीच्या वेळी नशेत असलेला अनोळखी व्यक्ती गोविंद यादव. लिफ्टच्या बहाण्याने त्याच्या डोक्यात एक टूब पेटली आणि त्याचा प्लॅन खरं तर ऍक्टिव्ह झाला. गोविंद यादवचा खून करून स्वतःच्याच मृत्यूचा बनाव रचला, पण हा बनाव कुठेतरी उघडकीस आला.
पोलिसांनी गणेशवरती BNS च्या कलम 130(1) अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास आता police करत आहेत. खरं तर या कटामध्ये आणखी कोण सहभागी आहे का किंवा हे इन्शुरन्सचे पैसे अजून कोणाला मिळणार होते असे police आता चौकशी करत आहेत. पण या लातूरच्या घटनेने सगळ्यांनाच दृश्यमचा क्लायमॅक्सचा फील मात्र दिला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.